कॉन्फरन्स ऑर्गनाईज करण्यामागचा आमचा उद्देश हा असतो की ऑल ओव्हर इंडियातून बेस्ट स्पीकर्स त्यांच्या आयुर्वेदाच्या नॉलेजचा इथल्या सर्व U G, P G students, teachers, practitioners, रिसर्चर्सना त्याचा फायदा व्हावा, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. त्याचबरोबर आम्ही या कॉन्फरन्समध्ये लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देतो, जीवनगौरव पुरस्कार. आयुर्वेदामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, प्रॅक्टिसमध्ये ज्यांनी चांगलं कार्य केलं आहे अशा दोन व्यक्तिमत्वांना आम्ही दरवर्षी गौरवतो. यावर्षी आम्ही डॉक्टर प्रकाश खापर्डे सर, गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबादचे डीन होते आणि रसशास्त्र डिपार्टमेंटचे एच ओ डी प्रोफेसर होते, त्यांचं कंटिन्युअस काम चालू आहे, त्यांना आम्ही देतोय. त्याचबरोबर आउट ऑफ महाराष्ट्र एक आम्ही लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिला आहे, तो डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर चतुर्भुज भुयान सर यांना आम्ही देतोय. हे भुवनेश्वरचं आहेत आणि त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यांनी बरेच जवळजवळ शंभरभर पी जी एम डी करणाऱ्या स्टुडंटला मार्गदर्शन केलेलं आहे. तब्बल शंभर बुक्स त्यांच्या आयुर्वेदामध्ये पब्लिश आहेत. असं एक चांगलं व्यक्तिमत्व आपण ह्या निमित्ताने गौरवतो आहे. त्याचबरोबर ह्या कॉन्फरन्समध्ये आम्ही दरवर्षी best U G teacher award, best P G teacher award, त्याचबरोबर नवीन तरुण युवकांना प्रे प्रोत्साहन मिळण्यासाठी इमर्जिंग टीचर अवॉर्ड असे सब्जेक्ट वाईज देतो आहे. आयुर्वेद टिचर्स असोसिएशन टीचर्सच्या भल्यासाठी, आयुर्वेद फील्डच्या भल्यासाठी काम करते. त्यामुळं आमची बांधिलकी आहे की आम्ही या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या प्राध्यापकांचा गौरव करणं. त्यामुळं गेले चार वर्षापासून बेस्ट टीचर अवॉर्डसुद्धा आम्ही पूर्ण भारतभर देत असतो. त्याचबरोबर आयुर्वेदाचे प्रश्न आम्ही ह्या आयुर्वेद टीचर्स असोसिएशनच्या माध्यमातून मांडत असतो. ह्या कॉन कॉन्फरन्सला आपले आयुष मिनिस्टर, केंद्रीय आयुष मंत्री, स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रतापराव जाधव सर स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर केंद्रीय आय आयुष मिनिस्टरचे सेक्रेटरी डॉक्टर राजेश कोटेचा सर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर एक मार्बिझम एन सी एस एम म्हणजे National Commission for Indian System of मेडिसिनचे president आहेत डॉक्टर रघुराम भट सर हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. युनिव्हर्सिटीचे डीन डॉक्टर मिलिंद आवारे सर आणि आपल्या महाराष्ट्राचे आयुर्वेद डिपार्टमेंटचे डायरेक्टर डॉक्टर रमण घुंगराळकर सर हे स्वतः उपस्थित राहून सर्व डॉक्टरांना मार्गदर्शन करणार आहेत. याच्यानंतर मी डॉक्टर नितीन वाघमारे सरांना विनंती करतो की त्यांनी दोन
नमस्कार सर. अ, सदर कॉन्फरन्स ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीमध्ये चालणार आहे. तर दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीनं पेपर प्रेझेंटेशन्स असणार आहे. त्याच्यामध्ये म्हणजे post graduate student, P H D यांच्यासाठी हे ठेवलेलं आहे सत्र. आणि त्यासोबतच अठरा ऑगस्टला हे ऑफलाईन असणार आहे. तर राजीव गांधी ई लर्निंग स्कूल हा व्हेन्यू आहे, त्या ठिकाणी ऑफलाईन लेक्चर्स असणार आहेत.
अ, त्यासाठी वेगवेगळे स्पीकर्स आपण अ, भारतभरातून अ, आमंत्रित केलेले आहेत आणि अ, तर त्यामध्ये जे अ, विषय आहेत, विषय जे हाताळण्यात आले त्यामधले mainly immune suppression and ayurveda, त्यानंतर C C R S innovations, bridging traditional wisdom and modern medicine, new horizons आणि मर्मचिकित्सा, ortho in ayurveda, identification of मानसरोग patient in day to day practice, new horizons of ayurveda industry, role of artificial intelligence in medical science, abroad opportunities in ayurveda, voice care for singers and professionals, then Ayurvedic urology, new superfast techniques in ayurveda, Viddha Karma, म्हणजे असे वेगवेगळे अ, विषय आपण अ, त्यामध्ये ठेवलेले आहेत आणि त्या लेव त्या दर्जाचे आपण स्पीकर्स देखील बोलावलेले आहेत.